आता मगाशी आपण काय केलं? काय तयार केलं आपण मगाशी? चल वापरून, व्हेरिएबल वापरून काय केलं? इक्वेशन तयार केलं. आता काय करायचं आहे आपल्याला? इक्वेशन तयार करून उदाहरणं सोडवायची आहेत आपल्याला. जसं आपल्याला एक्सरसाइजमध्ये आपल्याला एक उदाहरण दिलेलं आहे बघा. काय दिलेलं आहे? 4 years ago Diljit was 8 years old and then how old is today? म्हणजेच काय? दिलजीत हा किती वर्षापूर्वी? 4 वर्षापूर्वी. किती वर्षाचा होता तो? 8 वर्षाचा होता. मग आपल्याला काय काढायचं आहे? आजचं वय काढायचं आहे. काय काढायचं आहे? आजचं वय. मगाशी सांगितलं की इक्वेशन तयार करताना इंग्लिश मधील स्मॉल अल्फाबेट्स वापरायचं, ए पासून झेड पर्यंत कोणताही. मग आता आपल्याला इक्वेशन तयार करावं लागेल. काय म्हटलेलं आहे? 4 इयर्स ॲगो, म्हणजे 4 वर्षाच्या पूर्वी दिलजीतचं वय किती होतं? 8 इयर्स होतं. मग how old he is today? मग आपल्याला काय करावं लागेल? सगळ्यात पहिले त्याचं वय आपल्याला किती होतं, तर आपण समीकरण तयार करताना काय वापरायचं? व्हेरिएबल वापरायचं. मग काय करावं लागेल? Suppose he is x years old, बरोबर आहे? सपोज काय लिहू मी? सपोज he is, ही म्हणजेच कोण? दिलजीत. दिलजीत, सपोज दिलजीत is किती? X years old. Suppose Diljit is x years old. समजा, सपोज दिलजीत किती वर्षाचा आहे तो? किती वर्षाचा आहे? X years old. मग आता आपल्याला काय करावं लागेल? इक्वेशन तयार करावं लागेल. Therefore equation is, आता इक्वेशन तयार करा. एक्स घेतला आपण, 4 इयर्स ॲगो म्हटलेलं आहे. 4 इयर्स ॲगो म्हणजेच काय? 4 वर्षापूर्वी दिलजीतचं वय किती होतं? 8 वर्ष होतं. म्हणजेच काय करावं लागेल? एक्स मायनस किती?
4.
Is equal to 8. बरोबर आहे. 4 वर्षापूर्वी दिलजीतचं वय 8 वर्ष होतं, म्हणून आताचं वय किती? मग काय करावं लागेल? या व्हेरिएबलला लागून जी संख्या असेल ती काय करायची? तिच्या विरुद्ध क्रिया करायची. आता -4 आहे तर दोन्ही बाजूला काय होईल?
प्लस.
+4. काय होईल मग आता? एक्स, मग काय लिहायचं आहे तर?
एक्स.
हा, add 4 from both sides.